नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष व सुधारीत पेन्शन बाबत अधिकृत निर्णय विधानसभा निवडणुकापूर्वीच. हे आताचे अपडेट आले असून या अपडेट नुसार स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे व सुधारीत पेन्शन बाबत अधिकृत शासन निर्णय विधानसभा निवडणुकी पूर्वीच निर्गमित होणार असून जाणून घ्या आताचे महत्त्वपूर्ण अपडेट. या संदर्भातील माहिती ही आपणास लाईव्ह मराठी पेपर संगीता पवार यांच्याकडून प्राप्त झाली असून State Employees Retirement Age and Increase and Old Pension Scheme New Update News या संदर्भामध्ये राज्यातील शासकीय कर्मचाऱ्याचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करणे व सुधारीत पेन्शन योजना लागू करणे याबाबत राज्य सरकारकडून विधानसभा निवडणुकीपूर्वीच निर्णय घेतला जाणार असल्याचे माहिती समोर येत आहे. राज्य शासनाकडून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारीत राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याची मोठी घोषणा केली आहे, परंतु त्याबाबत शासनाकडून अधिकृत शासन निर्णय व अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाहीत. कारण विधानसभेच्या निवडणुका माहे नोव्हेंबर 2024 मध्ये होणार असल्याने निवडणुकापूर्वी शासन निर्णय जाहीर करण्यात येणार आहेत आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये फायदा व्हावा याकरिता राज्य शासनाकडून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याची घोषणाही करण्यात आली आहे. परंतु त्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी बाबत अधिकृत निर्णय हे विधानसभा निवडणुकीपूर्वी घेण्यात येईल, जेणेकरून विधानसभा निवडणुकीमध्ये देखील फायदा होईल. या उद्देशाने राज्य सरकारकडून जुनी पेन्शन योजना मधील विविध लाभासह राष्ट्रीय सुधारीत पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर सेवानिवृत्तीचे वय 60 करण्याच्या बाबतच्या मागणीनंतरही सुद्धा राज्यातील कर्मचाऱ्यांची मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीचे वय 60 करणे ही होय. तसेच 58 वर्ष प्रमाणे राज्यातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा आकडा पुढील 2 वर्षामध्ये अधिक आहे. त्यामुळे सदर कर्मचाऱ्यांच्या मागणीचा विचार करता सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत अधिकृत निर्णय विधानसभा निवडणुकीपूर्वी घेतला जाण्याची शक्यता आहे. याबाबतचा प्रस्ताव विधानसभेत मांडण्यापूर्वीच काही सदस्यांनी सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबतच्या प्रस्तावास विरोध केल्याने हा प्रस्ताव रखडला गेला. परंतु निवडणुकापूर्वी सेवानिवृत्तीचे वय 60 करण्याबाबत वाढवण्याबाबत मागील काही मागील काही महिन्यापासून ही मागणी रेटून धरण्यात पेन्शन योजनेची मागणी पुढील प्रमाणे आली आणि सेवानिवृत्तीचे वय वाढ होईल ही 100% खरं असल्यामुळं हे विधानसभा निवडणुकीच्या अगोदर म्हणजे नोव्हेंबरच्या अगोदर ह्या सर्व दोन्ही बाबत शासन निर्णय निर्गमित होईल. हे आताचं अपडेट असून याबाबत आपणास जी माहिती आवश्यक होती ती व्हायरल केली आहे. Active education YouTube channel वर आपण पहिल्यांदा असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपणास व्हिडिओ आवडला असल्यास आपणा मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.